नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. दिवंगत गोपालदादा पाटील यांच्या स्मरणार्थ बेडकिहाळ इथं प्रीमियर लीग बी पी एल सामन्याच्या अकराव्या पर्वाचं उद्घाटन सोमवारी अकरा मार्च रोजी मैदानकट्टा परिसरात जोले मैदान इथं करण्यात आलं. याप्रसंगी जितेश जयकुमार खोत, शंकर पाटील, मलगोडा पाटील यांच्या हस्ते मैदानाचं पूजन करण्यात आले. समर्थ दत्तकुमार पाटील, किशोर इनामदार, संजय पाटील, शिवराज पाटील, जितेश खोत, शंकर पाटील, दत्तकुमार पाटील, अब्दुल जुनेदी पटेल यांच्या हस्ते फीत कापून या सामन्याचं उद्घाटन करण्यात आले. स्वागत प्रास्ताविक सचिन पाटील यांनी केले. खेळाडूंचा परिचय करून देण्यात आला. क्रिकेट सामन्यातील पहिला सामना चेतन कोळी यांच्या लक्षादित्य स्पोर्ट्स बेडकिहाळ आणि राजेंद्र सोनी यांच्या रिद्धी स्पोर्ट्स बेडकिहाळ यांच्यात झालाय. यावेळी लक्षादित्यने फिल्डिंग तर रिद्धी स्पोर्ट्सने बॅटिंग घेतली आहे. त्याचबरोबर हा सामना मिरासाब मुल्ला यांच्या सुपर किंग, विनोद सूर्यवंशी यांच्या रॉयल इंडियन्स, दत्ता निकम यांच्या जे सी बी अण्णा बॉस, विनोद पानारी यांच्या बेडकिहाळ लायन्स, दीपक पाटील यांच्या एस बी स्पोर्ट्स आणि पिंटू गोसावी यांच्या आर एम सी स्पोर्ट्स या आठ क्रिकेट संघात पंधरा ते वीस दिवस सामने चालणार आहेत. क्रिकेट सामन्यासाठी गोपालदादा पाटील यांच्या स्मरणार्थ सिद्धांत दत्तकुमार पाटील एकावन्न हजार, जितेश खोत जे के ग्रुप एकतीस हजार, सिद्धांत हॉस्पिटल डॉक्टर अमोल खुरपे एकवीस हजार तर सुरेश खोत शमनेवाडी यांच्या वतीनं अकरा हजार रुपये बक्षीस देण्यात येणार आहे. शेतकरी टेक्स्टाईल यांच्या वतीनं विजेत्या संघांना आकर्षक ट्रॉफी देण्यात येणार आहे. या सामन्यासाठी Shivraj Chougule, R M C, Dheeraj Nalawade, Sachin Koli, Abhijat Nikam, Sampat Borgal, Ashok Gurav, Deepak Patil, Vinod Suryavanshi, Rohit Panari यांचं विशेष सहकार्य लाभलं. या सामन्यात खेळाडूंना विविध स्वरूपात आकर्षक बक्षीस संतोष वडेर यांच्या वतीनं man of the series, Sheetal Khot यांच्याकडून best batsman, Tatyasaheb Keste best bowler तर बालाजी आणि माऊली दुकान प्रत्येक मॅन ऑफ the मॅचसाठी किरण पांगिरे स्टंप सहकार्य तसंच संभा कोळी सर्व सामन्यांसाठी बॉल सहकार्य करणार आहेत. अजित चिंचणे बेस्ट विकेट किपरसाठी, शंतीनाथ चऱ्हाटे यांच्या वतीनं बेस्ट कॅचसाठी बक्षीस देण्यात येणार आहे. क्रिकेट सामन्याचे समालोचक म्हणून मोहम्मद मुल्ला हे काम पाहणार आहेत. आयोजित क्रिकेट सामना व्यवस्थित पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते आणि युवक मंडळाचे सहकार्य लाभत आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.